स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची आज एकशे बेचाळीसावी जयंती. सावरकर यांनी देशासाठी कितपत योगदान दिलं, त्यांचे सामाजिक आयुष्य आणि देशासाठी त्यांचं नेमकं योगदान कसं होतं हे बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत सांगलीतील सावरकरांच्यावर अभ्यास असणारे विनय वाटवे. झी चोवीस तासमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही त्यांच्यावर खूप अभ्यास केला आहे, नेमकं कसं बघता तुम्ही सावरकरांच्याकडे?
सावरकरांना ह्या काळात सुद्धा समजून घेणं अतिशय आवश्यक आहे, कारण त्यांचे जे विचार आहेत ते फक्त हिंदू समाजाला किंवा भारत भारताला उपयुक्त नसून अखिल मानवतेला उपयुक्त आहेत. फक्त त्यांच्या चरित्राकडं, त्यांच्या विचारांच्याकडं पूर्वग्रह न ठेवता बघितलं गेलं पाहिजे. आता तुम्ही हे जे आक्षेप म्हटले त्याच्यात बरेच आक्षेप आहेत की ते जातीवादी होते, ते हिंदू राष्ट्राचे निर्माते होते, किंवा इंग्लंडमध्ये असताना एका इंग्रजी स्त्रीचा विनयभंग केल्याबद्दल त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला होता, असे अनेक आरोप आहेत. ते बाकीच्या आरोपापेक्षा हा जो त्यांच्यावर कॅरेक्टर म्हणजे चारित्र्यावर आरोप केला जातो त्याच्याबद्दल मला थोडं सांगायचं आहे की सावरकर पॅरिसहून जेव्हा इंग्लंडला परत गेले एकोणीसशे अकरा दहा साली, त्यावेळी मार्गारेट लॉरेन्स नावाच्या एका इंग्रज स्त्रीनं त्यांना पत्र पाठवून बोलवून घेतलं अशी एक वदंता होती आणि त्यामुळे ते जाळ्यात सापडले. ही पूर्णपणे खोटी गोष्ट आहे, कारण ज्यावेळी शीला करंदीकरांनी सावरकरांचे सहकारी ज्ञानचंद वर्मा यांना विचारलं त्यावेळी त्यांनी एका वाक्यात उत्तर दिलं की if Savarkar had any sweetheart, his country was the only sweetheart he had. तसंच विश्री जोशी या लेखकांनी ज्यावेळी निरंजन पालना हाच प्रश्न विचारला तर त्यांनी सांगितलं की ही अफवा आहे. असे आता विक्रम संपत यांनी सुद्धा अतिशय अभ्यास करून पुस्तकं लिहिलेली आहेत, त्यात सुद्धा त्यांनी लिहिलेले आहे की ह्याला काहीही आधार नाही. त्यामुळे त्यांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याचा हा जो प्रकार आहे तो थांबला पाहिजे.
खरं तर सावरकर हे काही वर्ष तुरुंगात होते, त्यानंतर त्यांना रत्नागिरीमध्ये तेरा वर्ष नजरकैदेत ठेवण्यात आलं. या काळातलं त्यांचं जे काही वास्तव्य रत्नागिरीमधलं होतं ते नेमकं कसं होतं आणि ते समाजाच्या कितपत फायदेशीर ठरलं, कारण की खूप काही त्यावेळी सुद्धा त्यांच्यावर आरोप झाले.
हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण सावरकरांनी एकोणीसशे चोवीस ते एकोणीसशे सदतीस या तेरा वर्षामध्ये रत्नागिरीसारख्या मागास भागात जे काम केलं ते अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्यांना ते स्वतःला सुद्धा महत्त्वाचं वाटत होतं. म्हणून त्यांनी असं वाक्य एकदा उच्चारलं की माझी मार्सेलीची उडी तुम्ही विसरलात तरी चालेल, पण माझं हे सामाजिक काम तुम्ही विसरू नका. त्याचबरोबर त्यांनी तिथं जे काम केलं त्या कामाबद्दल कर्मवीर विठ्ठलरामजी शिंदे यांनी असे कौतुका कौतुकाचे उद्गार काढलेत की हे काम बघून मी परमेश्वराला अशी प्रार्थना करतो की देवानं माझं राहिलेलं आयुष्य ह्यांना द्यावं.
कोल्हापूरचे माधवराव बागल हे ज्यावेळी तिथे गेले होते त्यावेळी त्यांनी असं सांगितलं की असा महापुरुष आम्हाला जर देशावर मिळाला असता तर आम्ही त्याला डोक्यावर घेऊन नाचलो असतो. आता ह्यांनी तिथं काम काय केलं हे थोडक्यात मी तुम्हाला सांगतो की अस्पृश्यता निर्दालनाचं काम त्यांनी तिथं केलं. आता अस्पृश्यता हा एक जर आपण गड मानला तर त्याचा बालेकिल्ला होता बेटीबंदीचा आणि त्याच्याभोवती सात तट होते. त्यातला सगळ्यात पहिला तट जो होता तो होता स्पर्शबंदीचा, म्हणजे एकमेकाला स्पर्श करायचा नाही. ह्या स्पर्शबंदी मोडून काढण्यासाठी सावरकर अस्पृश्य वस्तीमध्ये जायचे, भजनं करायचे, त्यांना घेऊन सवर्ण वस्तीत यायचे, भजनं करायचे, मकर संक्रांतीला तिळगुळ द्यायचे, दसऱ्याच्या वेळी सोनं वाटप करायचे, हळदी कुंकाचे कार्यक्रम ते आयोजित करायचे. अशा मार्गातनं त्यांनी काय केलं की लोकांची नजर मारली की हात लावल्यानंतर काही होत नाही, स्पर्श विटाळ काय होत नाही, हे लोकांना एकदा समजलं. पण त्यांनी दुसरा एक महत्त्वाचा प्रकल्प तिथं राबवला, म्हणजे मुलांना लहानपणापासून ह्याचा हा संस्कार व्हावा म्हणून एकमेकाच्या जवळ बसवायचा त्यांनी जो सरमिसळ म्हणतो आपण तसा त्यांनी तिथं प्रयत्न केला. आणि ह्याला त्यांना शासकीय पाठिंबा होता, कारण सरकारचा तसा कायदा होता. त्या बाबतीत मात्र सा सावरकरांनी कधीही तडजोड केली नाही. आणि हा जो कार्यक्रम आहे की मुलांना एकत्र बसवायला पाहिजे तो त्यांनी अतिशय निर्धारानं पार पडला. आणि त्याच्यासाठी ज्यावेळी वेळ येईल त्यावेळी त्यांनी शिक्षक, ती संस्था ह्यांच्याबद्दल तक्रारीसुद्धा केलेल्या आहेत. असं करून त्यांनी ही स्पर्शबंदी होती ती मोडून काढली. दुसरी दुसरा जो तट होता तो होता रोटीबंदीचा, म्हणजे एकमेकाच्या हाताचं खायचं नाही. पण हे मोडून काढण्यासाठी त्यांनी सहभोजन हा पर्याय निवडला आणि एकोणीसशे पस्तीस सालपर्यंत जवळजवळ दोनशे सहभोजनं त्यांनी तिथं घडवून आणली. आणि ते तिथल्या लोकांना काय सांगायचे की सहभोजन केलेल्या माणसाबरोबर जो जेवतो तो सुद्धा सहभोजनी आहे, त्यामुळे सगळे रत्नागिरीच आता सहभोजनी झालेली आहे. आणि त्यामुळे ते गमतीनं म्हणायचे की हा रोटीबंदीचा जो तट आहे तो मी बॉम्बनं नव्हे तर बुंदीच्या लाडवानी उद्ध्वस्त केलेला आहे. असं करून त्यांनी ती रोटीबंदी मोडून काढली. नंतर होती व्यवसायबंदी, म्हणजे एकमेकाचा व्यवसाय करायचा नाही, पिंजाऱ्याने पिंजाऱ्याचा व्यवसाय करायचा, बँडवाल्याने बँडवाल्याचा व्यवसाय करायचा, तोही सावरकरांनी मोडून काढला. आणि त्याच्यात महत्त्वाचं होतं त्यांनी सांगितलं की उपाध्येपण जे असतं पौरोहित्य करायचं, तर त्याच्यासाठी तुम्ही परीक्षा घ्या आणि जो परीक्षेत उत्तीर्ण होईल त्यालाच ते करू द्या, मग तो कुठल्याही जातीचा असू दे. म्हणजे त्यांनी काय सांगितलं की भटशाही संपवा. दुसरी गोष्ट, पिंजाऱ्यांचा त्यांनी हे जो होता व्यवसाय तो इतर लोकांना शिकवला. त्यांनी अस्पृश्य लोकांचा एक बँड पथक तयार केलं आणि त्यातनं हा बँडचा जो व्यवसाय मुस्लिम समाजाकडे होता तो त्यांनी हे केला, ह्या अस्पृश्यांना तो दिला. अशी त्यांनी ही व्यवसाय बंदी मोडून काढली. नंतरचा जो होता तो वेदोक्त बंदीचा तट होता. वेदोक्त बंदी म्हणजे अस्पृश्य लोकांनी वेद म्हणायचे नाहीत, पण सावरकरांनी अस्पृश्यातल्या लोकांना, मुलांना गायत्री मंत्र, गीता शिकवली आणि त्यांच्या स्पर्धा ठेवल्या, त्यांच्यातनं ते परीक्षा उत्तीर्ण झाले. एका अस्पृश्य माणसाच्या माणसाला त्यांनी भजन करायला लावलं, कीर्तन करायला लावलं आणि त्याच्या पाया हे सवर्ण लोक पडलेले आहेत. ते अतिशय मोठी क्रांती त्यांनी तिथं केली. त्याला म्हणतो आपण वेदोक्त बंदी. नंतरचा जो होतो तो शुद्धिबंदी. हा शुद्धिबंदीचा कार्यक्रम रत्नागिरीत फारसा काही नव्हता, कारण का तर तो प्रश्न तिथं त्यावेळी नव्हता. पण तिथं धाकरस म्हणून जे कुटुंब होतं की जे पंधरा वर्षापूर्वी ख्रिश्चन झालेलं होतं, त्यांना त्यांनी शुद्ध करून घेतलं. त्यांच्या मुलांच्या मुंजी स्वतः लावल्या आणि त्यांची जी मुलगी होती तिचा विवाह पुणतांबेकर नावाच्या एका माणसाशी त्यांनी करून दिला की जो परदेशात गेलेला होता. म्हणजे एका दृष्टीनं सिंधुबंदी मोडलेल्या माणसाबरोबर त्यांनी त्या मुलीचा विवाह स्वतः करून दिला. ही म्हणतो आपण शुद्धिबंदी. नंतर होती ती बेटीबंदी. पण बेटीबंदीबद्दल त्यांचं मत असं होतं की गुण बघून कुठल्याही जातीतल्या मुलांनी एकमेकाशी विवाह करायला काही हरकत नाही, त्याच्यामध्ये जात न बघता तुम्ही गुण बघून विवाह करा असं त्यांचं म्हणणं होतं. पण हा तसा एक प्रकारे खाजगी प्रश्न होता, म्हणजे प्र पर्सनल प्रश्न असल्यामुळं ते म्हणले की ह्याच्यात सक्ती करता कामा नये, ज्याला जो आवडेल त्याच्याशी त्यांनी तो विवाह करावा. अशा ह्यांनी ह्या ज्या सात बंद्या होत्या किंवा हे जे सात तट होते हे मोडून काढले आणि रत्नागिरीतली अस्पृश्यता संपली म्हणून त्यांनी तेहतीस साली अस्पृश्यतेचा पुतळा जाळलेला आहे. त्यामुळे हे त्यांना जे काम होतं ते अतिशय महत्त्वाचं काम आहे. एखादा प्रकल्प करावा, एक टप्पा घ्यावा, तो संपला की दुसरा टप्पा घ्यावा, अशा तऱ्हेनं त्यांनी हे सगळं काम पूर्ण केलेलं आहे आणि ह्या साती बंद्या त्यांनी मोडून काढलेल्या आहेत.
मग सावरकरांच्याबद्दल नेहमीच ते देशभक्त नव्हते असा प्रश्न उपस्थित केला जातो. मग त्यांचं हे जे कार्य आहे ते कितपत म्हणजे पुढे येऊ शकले नाही किंवा काय नेमकं?
आता ह्याच्यामध्ये काय होतं की सावरकरांचं जे कार्य आहे ते मुख्यतः महाराष्ट्रापुरतं मर्यादित राहिलं. पुन्हा त्यांचे जे काही लेखन आहे ते सुद्धा मराठीत राहिलेलं आहे, त्यामुळे इतर प्रांतात ते गेलेले नाही. आत्ताच ह्या विक्रम संपतनी ते त्यांचे चरित्र लिहिल्यामुळं इंग्रजीमध्ये बाहेरच्या लोकांना ती गोष्ट समजलेली आहे. पण देशभक्त नव्हते हे म्हणणं अतिशय चुकीचं आहे. कारण त्यांनी जे जे काही केलं, माझं तर म्हणणं असं की त्यांचा प्रत्येक श्वास आणि प्रत्येक उच्छ्वास हा देशासाठी होता. आता हे जे सामाजिक काम आहे हे तेरा वर्ष त्यांनी झाल्यानंतर त्यांची पूर्ण सुटका झाली आणि ते राजकारणात पडले. आता राजकारणात पडताना पहिली गोष्ट काय झाली की अडतीस साली दुसऱ्या महायुद्धाचे पडघम वाजायला लागलेले होते आणि सावरकरांच्या दृष्टीने ते दिसलं की आता हे दुसरं महायुद्ध सुरू होणार. आता इथं मी तुम्हाला सांगतो की त्यांची दूरदृष्टी कशी होती, तर एकोणीसशे नऊ साली वीरेंद्रनाथ चट्टोपाध्याय त्यांचे एक सहकारी होते, त्यांनी मदन तलवार म्हणजे मदनलाल धिंगराच्या स्मृती प्रित्यर्थ एक वर्तमानपत्र चालू केलेलं होतं आणि त्याच्या नोव्हेंबर एकोणीसशे नऊच्या अंकामध्ये त्यांनी असं भविष्य वर्तवलं होतं की पुढल्या पाच सहा वर्षात जागतिक युद्ध पेटणार आहे. पण ज्यावेळी ते पेटलं म्हणजे चौदा साली पहिलं महायुद्ध सुरू झालं त्यावेळी ते तुरुंगात असल्यामुळे त्याचा ते फायदा घेऊ शकले नाहीत. पण अडतीस साली मात्र त्यांना दिसायला लागलं की आता हे महायुद्ध होणार आणि अशा वेळी इंग्रजांना आपल्या सैनिकी बळाची आवश्यकता पडणार आहे आणि सावरकरांचं जे ध्येय होतं स्वतंत्र करणं देशाला, त्याच्यामध्ये जो मार्ग होता तो सशस्त्र क्रांतीचा होता आणि त्यामध्ये मुख्य भाग कुठला होता तर हे जे सैन्य असतं ते एतद्देशीय सैन्य असतं. त्यांना जर तुम्ही फितवलं, त्यांच्यामध्ये देशभक्तीची भावना निर्माण केली तर ते त्या इंग्रजांच्यावरती उलटू शकतील. आणि इंग्रज पूर्वी तुम्हाला हे सैनिकी शिक्षण द्यायला तयार नव्हते, पण आता त्यांना ते कंपल्सरी झालं की ह्यांना आता द्यायला पाहिजे, कारण जपान तिकडनं आक्रमण करण्याची शक्यता होती. म्हणून सावरकरांनी सैनिकीकरणाचा धोशा लावला, अक्षरशः मोहीम चालवली त्यांनी आणि त्यांच्या ह्या मोहिमेमुळं अनेक लोक सैन्यामध्ये गेले. आणि हे गेल्यामुळं काय झालं की सावरकरांचा रासबिहारी बोस हे जे क्रांतिकारक होते त्यांचा जो संबंध होता त्याच्यावरनं त्यांना कळलं की जपान ज्यावेळी युद्धात पडणार आहे त्यावेळी त्याच्या अगोदर सावरकरांची सुभाषचंद्रांची भेट झाली आणि त्यांनी सुभाषचंद्रांना असं सजेस्ट केलं की तुम्ही इथनं बाहेर पडा, देशाबाहेर जावा आणि त्यांना संबंध संपर्क करा. त्यानुसार सुभाषचंद्र पहिल्यांदा जर्मनीला घेतले गेले, तिथनं जपानला गेले आणि मग त्यांनी तिथं आझाद हिंद फौजेचं नेतृत्व स्वीकारलं आणि तिथनं जपानच्या सैन्याबरोबर ते जे आक्रमण करत आले ते त्यांनी पहिल्यांदा अंदमान बेटं जिंकली आणि तिथं स्वराज्य आणि शहीद अशी त्यांची नामकरण त्यांनी केली आणि नंतर ते कोहिमापर्यंत पोहोचलेले आहेत. आता ही जी सैनिकीकरणाची जी गोष्ट होती त्याचं कौतुक स्वतः सुभाषचंद्र बोस यांनी केलेलं आहे. पंचवीस जून एकोणीसशे चव्वेचाळीसला सिंगापूर नभोवाणीवरनं भाषण करताना सुभाषचंद्र असे म्हणाले की when due to misguided political whims and lack of vision almost all the Congress leaders were decrying the Indian soldiers as mercenaries, it is heartening to note that Veer Savarkar was fearlessly exhorting the Indian youths to enlist in the armed forces. Those enlisted youths themselves provide us with the trained soldiers for our Indian National Army. असं त्यांनी त्यांचं कौतुक केलेलं आहे. म्हणजे सावरकरांची ही जी सैनिकीकरणाची पॉलिसी होती किंवा धोरण होतं ते अशा तऱ्हेनं स्वा सावर भारताच्या स्वातंत्र्यासाठी उपयोगी पडलेलं आहे. त्यामुळे ते देशभक्त नव्हते असं का म्हणलं जातं, तर वरवर दिसताना आपल्याला काय दिसतं की ते इंग्रजांशी सहकार्य करतायत. पण सावरकरांचं एक बेसिक किंवा एक मूलभूत धोरण असं होतं की सहकार ही गोष्ट कायमची आहे, असहकार ही तात्पुरती असते. आणि जिथं तुम्हाला प्रतियोगी सहकारिता म्हणायची ती की त्यांचाही स्वार्थ साधला जातोय, माझाही स्वार्थ साधला जातोय, त्यामुळे मी त्यांना सहकार्य करतोय. आज मी त्यांच्याशी सहकार्य केल्यानंतर माझे लोक सैन्यात जातात, त्या सैन्यातनं माझं पुढं स्वतंत्र भारताचं सैन्य उभं राहणार आहे. त्याचबरोबर हे शस्त्रास्त्रांचे कारखाने इथं उभं उभे राहणार आहेत. म्हणून त्यांनी वालचंदच्या त्यांचंही उदाहरण दिलेलं आहे की हे जे कारखाने आहेत त्या कारखान्यातनं ते उत्पादन सुरू होईल, म्हणजे देशाचं औद्योगिकरण सुद्धा त्यातनं निर्माण होणार आहे, लोकांना त्यातनं रोजगार मिळणार आहे.
त्यामुळं औद्योगिकरण आणि सैनिकीकरण ह्या गोष्टी एका बरोबरीनं जाणार आहेत आणि त्याचा फायदा भारताला होणार आहे पुढं. त्यामुळं आत्ता मी हे जे तुम्हाला सहकार्य करतोय ते जरी वरवर असं दिसलं की मी इंग्रजांच्या बाजूनं आहे तर तसं ते नाही आहे. आता असंच एक दुसरं उदाहरण म्हणजे एकोणीसशे वीस साली इंग्रज सरकारनं अंदमानची वसाहत बंद करायचं ठरवलेलं होतं. त्यावेळी तिथले जे इंग्रज अधिकारी होते त्यां त्यांना ज्या सवलती मिळत होत्या त्यांना जाऊ नये म्हणून त्यांना असं वाटत होतं की आपण ही ही वसाहत बंद होऊ नये. सावरकरांनी त्याला पाठिंबा दिला. ह्याचं कारण का, तर सावरकरांचं म्हणणं असं होतं की ही जर तुम्ही वसाहत हिंदुस्थानात नेली तर इथं चिनी बर्मीज लोक येऊन राहतील आणि तुम्ही जर इथं राहिला तर हिंदू संस्कृती इथं टिकून राहील आणि ही जी बेटं आहेत ही सामरिकदृष्ट्या महत्त्वाची आहेत आणि ती नुसती सैनिकी बळावर नव्हे तर त्यांच्या आत्म्यानं सुद्धा, त्यांच्या शब्दामध्ये की आत्म्यानं सुद्धा हिंदुस्थानशी जोडली जातील. म्हणून आज आपण बघतोय की तिथं जे लोक राहिले कैदी, त्यांची प्रजा तिथं वाढली, त्यांना तिथं सगळं आर म्हणजे उपजीविकेची साधनं उपलब्ध झाली. त्यामुळं आज ती बेटं शांत आहेत, तिथं आपल्याला काही प्रॉब्लेम येत नाही आहे. हे सावरकरांच्या दूरदृष्टीचं उदाहरण होतं. पण ज्यावेळी सावरकरांनी या वसाहती उठवण्याला विरोध केला त्यावेळी लोकांना असंच वाटलं की हे इंग्रजांच्या बाजूने आहेत. त्यामुळं त्यांची जी दूरदृष्टी होती ती न समजल्यामुळं लोक त्यांच्यावर हा असा आरोप करतात.
नाही, मग सावरकरांना अटक झाली होती आणि अटकेनंतर त्यांनी त्यांच्या सुटकेसाठी माफी मागितली, माफीनामा इंग्रजांच्याकडे दिला, तो नेमका काय आहे?
आता ह्याच्यावर बरंच लिहिलं गेलेलं आहे. आता माफीनामा ह्याचा पहिला अर्थ काय होतो आपण लक्षात घेतला पाहिजे. माफी आपण कशाची मागतो? मी जी मागं काही कृत्य केली त्याच्याबद्दल आपण माफी मागतो आणि या माफीचे सुद्धा तीन प्रकार आहेत. एक म्हणजे मी खरोखर मला क्षमा करा, म्हणजे माझं चुकलं असं ज्यावेळी आपण म्हणतो त्यावेळी ती एक माफी होते. दुसरी होते ती तुम्हाला बळजबरीनं तुमच्याकडनं घेतलेली कबुली असते आणि तिसरी असते ती डावपेचाची असते माफी, म्हणजे डावपेचात्मक ती माफी असते. आता सावरकरांची ही जी सगळी ॲप्लिकेशन्स आहेत किंवा अर्ज आहेत हे विक्रम संपत यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये छापलेले आहेत आणि ते जर आपण काळजीपूर्वक वाचले तर आपल्याला असं दिसतं की मी मागं जे काही केलं त्याच्याबद्दल मा माझी चूक झाली, मला तुम्ही माफ करा असे शब्द तिने कुठेही वापरलेले नाहीत. फक्त तिने कसं शब्द वापरलेत की जर तुम्ही हिंदुस्थानला घटनात्मक मार्गाने प्रगती करायला अनुज्ञा किंवा परवानगी देणार असाल तर मी तुमच्याबरोबर सहकार्य करायला तयार आहे. त्यामुळं ही माफी न म्हणता त्यांची जी राजक्षमेची योजना होती त्याच्या अंतर्गत केलेले हे अर्ज होते आणि त्या अर्जाला आपण माफीची पत्र म्हणतो. ती माफीची पत्र नाहीत पहिली गोष्ट, ते त्या राजक्षमेच्या अंतर्गत केलेले अर्ज आहेत आणि त्याच्यामध्ये जे काय लिहिलेलं आहे त्यांनी त्यात मी मागं चूक झाली माझी, मला माफ करा असं कुठेही म्हटलेलं नाही आहे. आता एक उदाहरण तुम्हाला सांगतो की वीस सहा जुलै एकोणीसशे वीसला सावरकरांनी अंदमानहून त्यांच्या भावाला एक पत्र लिहिलं आहे. त्या पत्रामध्ये त्यांनी हा उल्लेख केला आहे की मी हे असा असा अर्ज केलेला आहे आणि त्यात त्यांनी काय म्हटले की रिलेटिव्ह किंवा compare to the barbarian state my trial was fair, किंवा मला जी पनिशमेंट झाली ती सुद्धा न्याय्य झाली. आता ह्यातला हा जो पहिला शब्द आहे की compare to the barbarian state, हा त्यानंतर त्यांच्याकडनं जे लिहून घेतलं गेलं की मला जी शिक्षा झाली, माझ्यावर जो खटला चालवला गेला तो योग्य रीतीने चालवला गेला, त्यामध्ये हा पहिला भाग वगळलेला आहे. म्हणून माझी जन्मठेपमध्ये त्यांनी असा उल्लेख केला आहे की ज्यावेळी ते कथन सरकार सरकारकडनं आलं, त्याच्यावर सही करून द्यायची होती, त्यावेळी त्यांनी त्याच्यात ही उपवाक्य घातलेली होती. पण त्या तिथल्या जेलच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की आता सुटकेचा जो तुमचा हा मार्ग आहे तो जाऊ नये तुमच्या हातनं, म्हणून ही तुम्ही आत्ता घेऊ नका, पण तुम्ही सहा जुलै एकोणीसशे वीसला जे म्हटलेलं आहे तसाच अर्थ याचा केला जाईल असं आश्वान आश्वासन त्यांनी दिलं आणि म्हणून सावरकरांनी ते वाक्य काढून टाकलं. म्हणजे आता इथं हे जर आपण बघितलं की रानटी काळापेक्षा माझे खटला माझ्यावरचा न्याय्य झाला असं म्हणणं आणि माझ्यावरचा खटला न्याय्य झाला म्हणजे पहिला भाग काढून टाकल्यानंतर, ह्या दोन्हीत अर्थात एकदम फरक वाटतो आपल्याला. त्यामुळं त्यांनी माफीची अशी कुठं मागणी केलेली नाही आहे. आणि उलट ज्या ज्यावेळी त्यांच्या सुटकेची चर्चा चालायची त्यावेळी सावरकर स्पष्टपणे सांगायचे की मी मागं काय केलं, त्यांना असं सांगलं सांगितलं जायचं की तुम्ही मागं काय केलं ते सांगा, तुमचे सहकारी कोण होते ते सांगा. त्यावेळी त्यांनी सांगितलं की मागं ज्या घटना झाल्या त्या आता मोहरबंद झालेल्या आहेत, त्याबद्दल मी काहीही बोलणार नाही. त्यामुळं मागच्या कुठल्याही घटनेबद्दल त्यांनी असं म्हटलेलं नाही.
सावरकरांच्याबद्दल आणखी एक बोललं जातं की ते प्रचंड हिंदुत्ववादी होते, जातीयवादी होते, असे आरोप अनेक वेळा होतात.
आता ह्याच्यात एक लक्षात घ्या की जातीवादी म्हणजे काय, तर मी माझ्या जातीसाठी प्रयत्न करणं, माझ्या जातीच्या हिताचा प्रयत्न करणं, प्रसंगी दुसऱ्या जातीवर सुद्धा मी अन्याय करणं, अशा गोष्टी या जातीवादामध्ये कव्हर होतात. पण सावरकरांनी स्वतः ब्राह्मण स- कुटुंबात जन्म घेऊन सुद्धा ब्राह्मण समाजासाठी काहीही केलेलं नाही आहे. उलट एका चितपावन ब्राह्मण संघाच्या सभेत त्यांना बोलवलेलं होतं, तिथं त्यांनी असे उद्गार काढलेत की हे एक आपद्धर्म म्हणून तुम्ही हे संघटना चालू केलेली आहे, पण ह्या संघटनेचं बारसं करायची वेळ माझ्यावर लवकरच येवो असा मी तुम्हाला आशीर्वाद देतो. म्हणजे ह्या मी ब्राह्मण कुळात जन्मलो म्हणून माझा काय फार मला अभिमान बाळगता येत नाही, कारण ते माझ्या हातात नाही आहे. पण त्यांनी असंही पुढं म्हटलं की दुसऱ्या पेशव्यांच्या जागी जर माझे शिंदे पेशवे असते तर मला जास्त बरं वाटलं असतं. त्यामुळं ते कुठल्याही दृष्टीनं जातीवादी नव्हते. पण हिंदुत्व ही जी कल्पना आहे त्याचा संबंध हिंदू धर्माशी नाही आहे, हे लक्षात घ्या. हिंदू धर्म हे त्यांच्या दृष्टीनं सगळे हे जे आहेत ना, जैन असतील, लिंगायत असतील, यांच्या एकत्र समुदायाला दिलेलं ते नाव आहे. आणि त्यांचं म्हणणं असं होतं की हे जर एक गोंधळ निर्माण करणारा शब्द असेल तर तुम्ही तो टोटली वगळूनच टाका, वापरूच नका. आणि त्यांनी हिंदुत्व हे जे लिहिलं आहे त्याचे दोनच अर्थ होतात की हिंदूंचं एकत्व प्लस हिंदूंचं हिंदूंच्यावर होणं होणाऱ्या अन्यायाचं निवारण. त्या दोन गोष्टी झाल्या की त्यांचं हिंदुत्व संपतं. त्याचा धर्माशी जातीशी कुठलाही संबंध नाही आहे. त्यामुळे सावरकर जातीवादी होते म्हणणं म्हणजे त्यांनी स ब्राह्मण समाजासाठी काहीतरी केलं हे दाखवून द्यायला लागेल, पण तसं कुठंच दाखवता येत नाही. उलट त्यांनी जे काम केलं ते इतर समाजासाठी केलेलं आहे. त्यामुळे ते हा जो आरोप आहे हा निखालस खोटा आणि लबाडीचा आहे.
मग स्वातंत्र्यवीर सावरकरांचं नेहमीच असायचं की हिंदू राष्ट्र ही संकल्पना होती, मग ती नेमकी काय होती आणि त्यांना मग तसं का बोललं गेलं?
आता हिंदू राष्ट्र ही जी संकल्पना आहे त्यांची, ही त्यांनी त्यांचं मदुरेतलं भाषण घ्या, कर्णावतीतलं भाषण घ्या, म्हणजे हिंदू महासभेची जी अधिवेशनं होती त्याच्यामध्ये त्यांनी कल्पना स्पष्ट केलेली आहे. आता ह्या हिंदू राष्ट्रामध्ये काय काय भाग होते? पहिला भाग होता म्हणजे दरडोई एक मत, यानं तुमचा कारभार चालला पाहिजे. धर्म, जात, लिंग, भाषा ह्याच्या आधारावरती कोणाशी भेदभाव करायचा नाही. बहुसंख्याकांनी आम्ही बहुसंख्याक आहे म्हणून अल्पसंख्याकांच्या हक्कावर आक्रमण करायचं किंवा अल्पसंख्याकांनी अल्पसंख्याक आहे म्हणून बहुसंख्यांच्यावर आक्रमण करायचं, हे होणार नाही. प्रत्येकाचे न्याय्य अधिकार असतील ते ठेवले जातील. म्हणून त्यांनी अल्पसंख्याकांना त्यांचा धर्म, त्यांची संस्कृती, त्यांची भाषा हे ह्याचं जतन केलं जाईल असंही आश्वासन त्याच्यामध्ये दिलेलं आहे. म्हणजे आज जर आपण ही घटना बघितली आपची आपली आता स्वातंत्र्यानंतरची, तर सावरकरांच्या कल्पनेतलंच ते हिंदू राज्य आहे. म्हणजे सावरकरांच्यावर हिंदू राष्ट्र म्हणजे इतर समाजातल्या इतर धर्माच्या लोकांना दुय्यम नागरिकत्व ते देणार होते असा जो एक भाग प्रचारित केला जातो त्याचा याच्याशी काही संबंध नाही आहे. उलट आजचे जे घटनेचं स्वरूप आहे तेच सावरकरांना अभिप्रेत होतं. म्हणजे अस्पृश्यता पाळायची नाही, तुमचं सगळं गुणाप्रमाणे तुम्हाला नोकऱ्या मिळतील, कुणावर भेदभाव केला जाणार नाही धर्म स संस्कृती याच्याबद्दल. तर हेच आज आपल्या घटनेमध्ये लिहिलेलं आहे. त्यामुळे सावरकरांनी त्या घटना समितीच्या अध्यक्षाला तार पाठवून अभिनंदन अभिनंदन केलेलं आहे की तुम्ही हे जे केलेलं आहे ते चांगलं काम केलेलं आहे. त्यामुळे आज जे आपल्याला राज्य दिसतं ते सावरकरांच्या कल्पनेतलं हिंदू राष्ट्रच आहे.
तर हे होते विनय वाटवे, ज्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या आयुष्यामधील ज्या काही वेगवेगळे पैलू होते ते मांडण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे. कॅमेरा पर्सन सुजितसह सरफराज सनदी, झी चोवीस तास, सांगली.